मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. तर मनसेची मान्यता रद्द करून Raj Thackeray यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी या याचिकेतून करण्यात आली असल्याचं बघायला मिळत आहे. भडकाऊ भाषणांमुळे हिंदी भाषिकांवर हल्ले होत असल्याचा आरोप या याचिकेतून करण्यात आलाय. उत्तर भारतीय विकास सेनेकडून ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे.
महाराष्ट्रात राहून छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराजचा अपमान पण तुम्ही करतायत. मराठा आरक्षणाला तुमचा सपोर्ट नाही. राजसाहेब ठाकरे, आपण केवळ उत्तर भारतीय नव्हे, मराठी लोकांचा पण विरोधक आहे. आम्ही तुमचा विरोध करतो, निंदा करतो आणि सुप्रीम कोर्टमध्ये तुमच्या विरुद्धचा आदेश आणणारच आहे.
मुंबईमध्ये पुन्हा एकदा मराठी विरुद्ध परप्रांतीय असा संघर्ष उफाळून येण्याची शक्यता आहे. बरं, निवडणूक आयोगानं मनसेची मान्यता रद्द करावी यासाठी उत्तर भारतीय विकास सेना प्रमुख सुनील शुक्ला यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. उत्तर भारतीय विकास सेनेच्या या भूमिकेनंतर मनसैनिक मात्र भडकले. तर मनसे शहर अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी ट्वीट करून नेमका काय इशारा दिला तेही बघूया. कुठला तरी भैया म्हणे कोर्टात गेला आहे की मनसेची मान्यता रद्द करावी, मराठी माणसाचा पक्ष बंद व्हावा म्हणून भैये प्रयत्न करणार असतील तर भैयांना मुंबईमध्ये महाराष्ट्रात राहू द्यायचं का यावरती विचार करावा लागेल असं संदीप देशपांडे यांनी म्हटलंय.